नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
त्या ठिकाणी त्या चिठ्ठीमध्ये सांगितलं होतं की आम्हाला नाट्यगृह पाहिजे आणि स्टेडियम पाहिजे. ती चिठ्ठी त्या सभेमध्ये साहेबांनी वाचून दाखवली. त्यांनी सांगितले की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुम्हाला ही दोन्ही कामं करून देतो. आणि त्या वचनाप्रमाणे जागून त्यावेळेला शिवसेनेच्या माध्यमातून जे नाट्यगृह झालं, गडकरी रंगायतन, आणि त्यानंतर दुसरं झालं आपलं स्टेडियम, दादोजी कोंडदेव स्टेडियम. अशी ही शिवसेना आहे, वचनाला जागणारी. आणि हे सर्व कोण करत असतं, कोणाच्या मार्गदर्शनाखाली, कोणाच्या विचाराने हा पक्ष चालत असतो? आणि ते कोण, ते त्यांना काय माहिती सांगा मला, की ते सांगतात आमचे बालेकिल्ले. अरे कसले बालेकिल्ले तुमचे? तुम्हाला तुमची त्या तुम्ही गेलात कशासाठी? स्वतःच्या स्वार्थाकरता गेलात. तुमची जी काय कमवलेलं होतं ते वाचवण्यासाठी गेलात. तुम्ही ED CBIला घाबरून त्या ठिकाणी गेलात. आणि ते गेलात तर गेलात, तेव्हा साहेबांना सांगून गेलात की साहेब या वयामध्ये मी काय करू, आता मी हे करू शकत नाही, ते करू शकत नाही. अरे आज या ठिकाणी संजय राऊत साहेब बसलेले आहेत. बघा, शिवसेनेचा ढाण्या वाघ आहे, जेलमध्ये जाऊन आले, ED CBI झाले, कोर्टामध्ये त्यांची केस जिंकली आणि ते आज इथे उभे आहेत. असे शिवसैनिक पाहिजेत, असे नेते पाहिजेत की ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. काल ते कोण नासके ना, का बोलले ते काहीतरी काल बोलले, काल काहीतरी बरगळले की त्या ठिकाणी आनंद आश्रम आणि ते काय उल्लेख केला त्याने. अरे दिघे साहेबांची प्रॉपर्टी ही बघा, ही बसलेली ही प्रॉपर्टी आहे. दिघे साहेबांचं नुसतं ठाणा नाही, अख्खा ठाणे जिल्हा होता. आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक शिवसैनिक हा त्याच्या कुटुंबातला माणूस होता. आम्हाला दिघे साहेबांनी कधी असे विचार दिले नाहीत. आणि या दिघे साहेबांचा आनंद आश्रम ती त्यांची प्रॉपर्टी होती. त्या आनंद आश्रमाला तुम्ही तुझा सातबारा तुम्ही लावलात. अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, आज स्वतःचं नाव लावलं तुम्ही तिथे. त्यामुळे तुम्ही या खोट्या गोष्टी बोलू नका. आता तुमचे झालं दिवस भरलेले आहेत. मी परत एकदा सांगतो तुम्हाला धर्मवीर आनंद दिघे साहेबांची एक गोष्ट. दिघे साहेबांना ज्यावेळेला जी पहिली गद्दारी झाली, त्या गद्दारीमध्ये त्यानंतर दिघे साहेबांना त्या ठिकाणी टाळा लागला. त्या टाळा लागल्यानंतर दिघे साहेब कधी कुठल्या काँग्रेसवाल्यांकडे गेले नाहीत. त्यावेळी तर काँग्रेसची सत्ता होती, किंवा राष्ट्रवादीमध्ये गेले नाहीत की साहेब मला बाहेर काढा, मला हे करा, मला ते करा, असे बोलायला कधी दिघे साहेब गेले नव्हते. त्यांनी जेलमध्ये काढलं, लोकांच्या आंदोलनातून त्यांची ती सुटका झाली. हा दिघे साहेबांचा इतिहास आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.